नमस्कार. लोक तुमची निंदा करतात कारण त्यांना तुमची प्रगती बघवत नसते. स्वतः काही करू शकत नाहीत, तसेच इतरांना थांबवण्याचा प्रयत्न जरूर करतात. तुमची क्षमता त्यांना चिडवते, त्यांना उद्युक्त करते. तुमचा आत्मविश्वास त्यांना असहाय्य करतो. म्हणून ते शब्दांनी मनाला जखमी करतात. आणि लक्षात ठेवा, निंदा तिथेच होते जिथे त्या गोष्टीचं मूल्य असतं. म्हणजे निंदा आपण कोणाची करतो? ज्या गोष्टीला व्हॅल्यू, मूल्य म्हणजे व्हॅल्यू, तुम्हाला तिथे व्हॅल्यू आहे म्हणून तुमची निंदा होते. त्याचप्रमाणे रिकामा भांडाचा नेहमीच आवाज होतो, भरलेलं भांडं आवाज नाही करत. तसंच म्हणून जसं जसं तुम्ही पूर्णत्वाकडे जाता, जसं जसं तुम्ही तुमच्या ध्येयाकडे पोचता, तसे तसे तुमचे विरोधक वाढतात, तुमची निंदा करणारे लोकसुद्धा वाढतात. त्यामुळे कधीही त्या गोष्टीने आपण थांबायचं नाही, आपण आपलं ध्येय हे चालतच राहायचं असतं. त्यामुळे तुम्ही पुढे जात असाल तर नक्कीच लोक तुमच्या मागे बोलणारच, कारण तुम्ही शांतपणे मेहनत करता तेव्हा त्यांचा अहंकार थरथरतो, त्यांना ते सहन होत नाही. म्हणून निंदेला कधीही दुःख मानत बसायचं नाही, उलट त्याला आपली शक्ती बनवायचं, आपली ताकद बनवायचं. बघा, बघता बघता तुमच्या वाढीची घोषणा समजा समाजामध्ये पसरली, ज्याचं अस्तित्वच नाही त्याबद्दल कोणी बोलतच नाही, साधारण लोकांबद्दल कोणी बोलत नाही. जो काहीतरी स्पेशल करतो, ज्याचं काहीतरी नावलौकिक होतं, त्याबद्दलच मागे बोललं जातं, हे लक्षात ठेवा. हां, तुम्ही जिवंत आहात, चालत आहात, बदल आहात, बदलत आहात, म्हणूनच लोक तुम्हाला चर्चेत घेत आहेत, चर्चेत ठेवत आहेत, हे लक्षात ठेवा. म्हणून थांबू नका, वाकू नका. निंदा म्हणजे पराभव नाही, तर ती तुमच्या यशाची पहिली घंटा आहे, हे लक्षात घ्या. लक्षात आलं? म्हणून समाजामध्ये जो वरची वरची शिखरं गाठत जातो त्याबद्दल चर्चा ही नेहमी होतेच. लक्षात आलं? जय भवानी, जय जगदंब.